कमीत कमी वेळात स्टेप बाय स्टेप प्रिन्सेस कटोरी ब्लाऊजची शिलाई आपण पाहणार आहोत. तर सुरुवात आपण गळपट्टीपासून करूया. या ठिकाणी आता आपण या ठिकाणी मी घेतलेले आहेत बघा क्रॉसपट्टी 1.25 इंचाची घेतली, तिरकस कपड्यामध्ये आपण हे कट करून घेतलेले आहेत. एकसारखी पट्टी कट केलेली आहे तिरकस कपड्यामध्ये 1.25 इंचाची. या ठिकाणी लुकसाठी ब्लाऊजचं कापड आणि अस्तरचं कापड घेतलेलं आहे आणि साईडला शिलाई करून घ्यायची. तर ही घेतलेली आहे 1.5 ते 1.75 इंचाची आपण घेऊ शकतो किंवा 2 इंचाची. कधी कधी कपडा कमी असेल तर तुम्ही 1.5 इंचाची घेऊ शकता, 1.75 इंचाची, जास्तीत जास्त 2 इंचाची घ्यायची. तर या ठिकाणी एका साईडला आपण दुमट टीप मारून घेतोय अस्तर आणि कापड ठेवून. आता आपल्याला क्रॉसपट्टी तयार करायची. या ठिकाणी बघा प्लेन ब्लाऊजचं कापड आहे, तर उलट सुलट बघून घ्यायचं. सरळ कपडा वरती ठेवून त्याच्यावरती अस्तर ठेवायचं आणि खालच्या साईडला शिलाई करायची. आता ही 1.25 इंचावरती शिलाई करून घ्यायची. जे कोणी नवीन शिकत आहेत त्यांना ब्लाऊजची फिनिशिंग येत नाही त्यांच्यासाठी व्हिडिओ हा खास आहे. व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा. आता आपण खालच्या साईडला शिलाई करून घेतली. त्यानंतर नख मारणं फार गरजेचं आहे की नख मारल्यामुळे आपली जी दाबटीप देतो ती व्यवस्थित येते. तर आता आपल्याला एकदम कडेवरती अस्तरवरती आपण दाबटीप देऊन घ्यायची. त्याचबरोबर वरच्या साईडला शिलाई करून घ्यायची. मग खालचं कापड आपण दाबटीप दिल्यामुळे फुगा येत नाही, व्यवस्थित फिनिशिंगमध्ये दिसते. जर आपल्याला ब्लाऊज फुगत असेल तर आपल्याला खालच्या साईडला सुद्धा परत वरून शिलाई ब्लाऊजवर कपड्यावरती द्यायची. एक्स्ट्राचं कापड आहे ते असं कट करून घ्यायचं. ब्लाऊज शिवता शिवताच ही फिनिशिंग करायची किंवा पूर्ण अस्तर जोडून झाल्यावर सुद्धा तुम्ही करू शकतात, पण वेळ जास्त जातो. त्यामुळे काय करायचं, ब्लाऊज आता आपण अस्तर जोडून घेतोय तर हे कटोरीच्या साईडचा भाग जो आहे तर ते आता मी उलट कपडा सरळ कपडा खालच्या साईडला ठेवला, त्याच्यावरती अस्तर ठेवलं आणि आता 1.25 इंचावरती आपण कडेनी शिलाई करून घेतो. या ठिकाणी सुद्धा बघा आपला कपडा प्लेन करून घ्यायचा, फुगा येणार नाही याची काळजी घ्यायची आणि कडेनी शिलाई 1.25 इंचावरती द्यायची. तर आता दुसरे साईडसुद्धा मी याच पद्धतीने शिवून घेते. डावा हात आपला कपड्यावरती असला पाहिजे याची काळजी घ्यायची. आता कटोरी सरळ कपडा खाली ठेवला आणि वरती अस्तरचं ठेवून कडेनी शिलाई करायची.
ब्लाऊजचा गळा समोरील पंचकोनी घेतलेला आहे. तर या ठिकाणी बघा तुम्हाला कटोरीला गोलाई दिसत नाहीये, सरळ लाईनमध्ये गळ्याचं साईडला दिसते. आता आपल्याला टक्स बरोबर मध्यावरती टक्स घ्यायचा आणि खालच्या साईडला त्याची उंची, टक्स उंची 2.5 इंच असली पाहिजे. 1.25 इंचावरती मी टक्स घेऊन वरच्या साईडने गळ्याला बघा 2.5 इंचावरती मार्किंग केली. दोन्ही समोरासमोर व्यवस्थित ठेवून मार्किंग करून आपला नेहमीचा कटोरीचा टक्स घेतला आणि या ठिकाणी बघा गोलाईमध्ये वरचा जो आपण टक्स घेतलेला आहे कटोरीच्या साईडला मोंड्याच्या साईडचा, त्या ठिकाणी दुसरी कटोरी ठेवली आणि आखून घ्यायची. आपण आता ही कटोरी नॉर्मल कटोरी तुम्ही नेहमी पाहिली असेल तर ही प्रिन्सेस कटोरी आहे. या ठिकाणी कट न करता सुद्धा बघा मी डायरेक्ट शिलाई करून घेते, तर अशी कटोरी दिसते. आता ही दुसरी कटोरी तुम्हाला म्हणजे दोन पद्धतीने दाखवते, तर कट करून सुद्धा तुम्ही शिवू शकता जर तुम्हाला डायरेक्ट शिवता नाही आलं तर. तर दुसरी कटोरी पण शिवून झाली. आता आपल्याला साईडचा भाग जोडायचा, बसते का नाही ते बघून घ्यायचं. जास्त कमी कपडा असेल तर ते बघून एक्स्ट्राचा कपडा आपल्याला कट करायचा असतो. पाव इंचावरती आपण शिलाई करतो, दुसरी शिलाई मारतो ती पण त्याच्यावरतीच आली पाहिजे, ही काळजी घ्यायची. या ठिकाणी बघा समोर कटोरी आपली किती छान दिसते प्रिन्सेस. आता आपल्याला क्रॉसपट्टी जोडून घ्यायची. क्रॉसपट्टी ही 2 ते 3 पद्धतीने जोडली जाते, पण तुम्ही नवीन शिकत असाल तर याच पद्धतीने लावत जावा. एक्स्ट्राचा कपडा लगेच कट करायचा आणि या ठिकाणी बघा मी क्रॉसपट्टीवरती वरच्या साईडनी दाबटीप देऊन घेते, त्यामुळे आपला आणखीन समोरील भाग फिनिशिंगमध्ये दिसतो. आता लुकची पट्टी लावून घ्यायची, घेताना खालच्या साईडला ठेवायची आणि शिलाई करायची. त्यानंतर जी आपली लुकची पट्टी आहे मधोमध दुमडून घ्यायची आणि साईडला शिलाई करायची. आता या ठिकाणी आपल्याला गळपट्टी लावायची आहे, तर त्यासाठी मागचा भाग ठेवून बघायचा. तर मी याची डिझाईन केलेली आहे अंजली स्पेशलवरती, एकदम सोप्या पद्धतीने मी मागच्या गळ्याची डिझाईन कशी केली तर ती बघून घ्या. आणि मध्यावरती आता आपण बघा या ठिकाणी लुकची घरं करून घेतली, ती व्ही आकारामध्ये करून घ्यायची. ज्यावेळेस ही घरं करतो त्यावेळेस आपली शिलाईची टीप एकदम बारीक ठेवा की जेणेकरून हे घरं जे आपण बनवतो लुकची तर ते उसवणार नाहीत हुकमध्ये अडकून. तर ही शिलाई आपली पक्की आली पाहिजे. काही काही वेळेस आपले ब्लाऊज फिटिंगचे असतात तर त्यावेळेस ही लुकची घरं किंवा ही पट्टी उसवली जाते, तर ती उसवणार नाही त्यासाठी आपल्याला ह्या ठिकाणची शिलाई बारीक ठेवायची. त्यानंतर एक्स्ट्राचा जो कापड आहे तो कट करायचा.
आता जी आपण या ठिकाणी बघा गळपट्टी लावून घेतो, मागच्या साईडला डिझाईन केलेली आहे, यामुळे या ठिकाणी आपण आता गळपट्टी लावतो. गळपट्टी लावताना या ठिकाणी बारीक चून येणार आहे, कारण आपला हा पंचकोनी गळा येतो. एक्स्ट्राचा कपडा कट करायचा आणि आपल्याला असे कट मारायचे आहेत. जिथे टोक आहे त्या ठिकाणी बरोबर कट मारायचा आणि दाबटीप द्यायची. या ठिकाणी गोलाईमध्ये जर गळा असता तर आपल्याला या ठिकाणी चून द्यायची गरज नव्हती. आता शोल्डर जोडायची. शोल्डर जोडताना बघा समोरील भाग ठेवला आणि त्याच्यावरती मागचा भाग ठेवला आणि जी गळपट्टी आपण लावली होती ती मागच्या साईडला दुमडली. त्यानंतर आता हे बघून घ्यायचं की शोल्डरला बरोबर बसली का नाही. त्यानंतर असं पाव इंचावरती किंवा कढईला तुम्ही शिलाई मारू शकता. जर हातशिलाई करणार असाल तर तुम्ही पाव इंचावरती मारायची आणि हातशिलाई करताना उसवायची. आता बाही जोडायची. जर तुमच्या ब्लाऊजला बाही कमी पडत असेल किंवा असं आधी चेक करून घ्यायचं की जास्त होते का. या ठिकाणी या ब्लाऊजला बघा थोडीशी कमी पडते. आता ती पडणार नव्हती पण तुम्हाला दाखवायचं तर आता जे आपण मोजलं त्याच्यातलं दोन्ही साईडला सम अंतर ठेवून बाही लावायची. जरी आपल्याला बाही कमी पडली तरी काही हरकत नाही, जोड द्यायची. नाहीतर तुम्हाला जोड द्यायला कपडा नसेल तर डायरेक्ट अशी दोन्ही साईडला सेम अंतर सोडून बाही लावायची, काही अडचण येत नाही, फिटिंगला ब्लाऊज व्यवस्थित बसतो. आता साईडने आपल्याला जोडायचं आहे आणि फिटिंगच्या आधी जी आपण शिलाई करतो ती शिलाई आधी आपण मारून घ्यायची. एक्स्ट्राचा कपडा जो आहे आपला जो झालेला तर तो कट करायचा, तर जास्त नाही आहे, फक्त अर्धा इंच दोन्ही साईडनी निघाला. तर दोन्ही साईडनी मी बाही लावून घेतली, साईडचा भाग तयार करून जोडून घेतलेला. आता कमर फिटिंग, आता ही ज्यांची कमर फिटिंग जेवढी आहे तेवढी घ्यायची. या ठिकाणी बघा 32.5 आहे, उरलेल्या भागाचे असे 4 भाग करून घ्यायचे. आता किती आले तर या ठिकाणी 0.75 इंच आले, तर कमर घेरावरती 0.75 इंच घ्यायचे, अशी मार्किंग करायची. मोंढा 8.5 आहे, म्हणजे फुलघेर 16-17 आहे, तर त्याच्या निम्मे 8.5 घेतले, दंडघेर 14 आहे, 7 वरती मार्किंग केली. आता दुसऱ्या साईडने सुद्धा त्याच पद्धतीने मार्किंग करून घ्यायची. ब्लाऊज खूप छान शिवला आणि फिटिंगला जर बरोबर नसेल तर तुमचा ब्लाऊजची काही किंमत नाही, त्यामुळे फिटिंग फार महत्त्वाची आहे. फिटिंगची मार्किंग व्यवस्थित करणं फार गरजेचं आहे आणि ही शिलाईसुद्धा बरोबर मार्किंगवरती आली पाहिजे, वेडी वाकडी नको. आता दुसऱ्या साईडनी या ठिकाणी सुद्धा आपण बरोबर मार्किंगवरती शिलाई केली. आता या ठिकाणी तुम्ही बघू शकता मी मार्किंग करतीये की आपलं बाही जरी कमी पडली तर आतमध्ये मार्जिन आहे. आता हे एक एक इंचाची मार्जिन उरलेली आहे, तर त्याच्यामध्ये किती शिलाई बसतात ते बघूया. आणि पाव इंच अंतरावरती मी या शिलाई करते, तर याच्यामध्ये बघा आणखीन 2 शिलाई बसलेल्या आहेत. म्हणजे आपली बाही कमी पडली तरी आपल्याला काही प्रॉब्लेम नाही आला, कारण फक्त आपण मार्जिन जास्त सोडलेली असते. तर दोन्ही साईडला शिलाई करून घेतली आणि आता आपला हा पूर्ण ब्लाऊज शिवल्याला बघा कसा झाला. प्रिन्सेस कटोरी. ज्यांना टोक आवडत नाही ब्लाऊजला त्यांच्यासाठी खास हा ब्लाऊज आहे. अशाच वेगवेगळ्या पद्धतीने मी तुम्हाला ब्लाऊजची शिलाई दाखवली जाईल. हा समोरचा पंचकोनी गळा बघा, मागील डिझाईन, ज्यांना कोणाला ही डिझाईन पाहायची आहे तर अंजली स्पेशलवरती तुम्ही जाऊन बघू शकतात. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्व माहिती.